नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून आम्ही देवपूजेसंबंधित साहित्य, देवांच्या मूर्ती अशा सगळ्या वस्तूंची खरेदी दाखवत असतो आणि आज अशाच ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तिथे तुम्हाला मार्बलच्या मूर्ती असो, पितळेच्या मूर्ती असो, देवांचं पूजेचं साहित्य असो किंवा देवपूजेसाठी लागणारं देवांचं शृंगाराचं साहित्य आणि वास्तुसंबंधित वस्तूसुद्धा या एकाच छताखाली तुम्हाला मिळणार आहे. ही खरेदी आज मी करते भुलेश्वरला, भुलेश्वर मार्केटमध्ये, मुंबई पांजरापोळ कंपाऊंडमध्ये गौरी शंकर मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये तुम्हाला सर्व पूजेसंबंधित साहित्य या एकाच छताखाली मिळणार आहे. चला तर मग त्यांच्याकडे काय काय वस्तू उपलब्ध आहेत जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वस्तू आज मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहेत त्या आहे देवांच्या पंचधातूच्या मूर्ती आणि त्यांचीच ही होलसेल आणि रिटेलर शॉप आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आणि इथे कोणत्या कोणत्या देवांच्या मूर्ती आहेत आणि कोणत्या साईजमध्ये, कोणत्या प्राईजमध्ये आहेत, ह्या सर्व संबंधित सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत भुवनेश अग्रवाल यांच्याकडून. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
हो, नमस्कार नमस्कार.
तर तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकान पितळेच्या पंचधातूंच्या मूर्तींनी आणि साहित्यांनी भरलेलीच आहे. तुम्हाला हव्या त्या वस्तू तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. मग तुम्हाला एक मूर्ती लागत असेल तर तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता आणि होलसेलमध्ये जर तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही इथून हे मूर्ती, देवांच्या मूर्ती, देवांच्या पूजेचं संपूर्ण साहित्य इथून घेऊन जाऊ शकता. आता आपण मूर्ती बघूयात, त्यांचे डिटेल्स बघूयात आणि त्यांची प्राइस सुद्धा बघूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी श्री गणेशाच्या मूर्तीपासून आपण सुरुवात करूया. श्री गणेशाची मूर्ती तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर पंचधातूच्या या मूर्ती आहेत आणि कमळावर विराजमान आहे, बैठ्या स्वरूपाची चतुर्भुज मूर्ती आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हाला अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजमध्ये या श्री गणेशाच्या मूर्ती इथे मिळणार आहेत. याची काय प्राइस आहे आणि साईज काय असेल?
ही 2.5 इंचाची मूर्ती आहे आणि ही प्युअर पंचधातूची आहे आणि याची किंमत 600 रुपये आहे सध्या आणि होलसेलमध्ये घेतलं तरी 400 रुपयापासून सुरुवाती होते.
ओके, अच्छा, वाव. बघा, तुम्हाला होलसेल रेट पण त्यांनी सांगितलेत आणि रिटेल रेट पण तुम्हाला सांगितलेत. यासोबतच श्री गणेशाच्या मूर्तीसोबत अनेक जण देवी लक्ष्मीची मूर्ती घेतात, तर ही देवी लक्ष्मीची मूर्ती आणि त्याच डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे, चतुर्भुज बैठ्या स्वरूपाची आणि कमळावर विराजमान असलेली. आता अनेक जण देवी लक्ष्मीची मूर्ती आणि श्री गणेशाच्या मूर्तीसोबत देवी सरस्वतीची मूर्ती सुद्धा ठेवतात. तर ही मूर्ती सुद्धा तुम्हाला एकाच डिझाईनमध्ये इथे बघायला मिळणार आहे. असं जर तुम्हाला सेट घ्यायचा असेल तर सेट सुद्धा घेऊ शकता. म्हणजे जेव्हा जसं वसंत पंचमी असेल तर तुम्ही देवी सरस्वतीची पूजा करू शकता, शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करू शकता आणि चतुर्थीच्या वेळेस श्री गणेशाची पूजा करू शकता. तर अशा या वेगवेगळ्या मूर्ती तर मिळणार आहे. सोबतच तुम्हाला जर एकत्र सेट हवा असेल तर त्या एकाच पाटावरती मांडलेल्या देवी लक्ष्मी, श्री गणेश आणि देवी सरस्वतीची मूर्ती ही एकत्र अशी मिळणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज मिळतील, हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये सुद्धा या मूर्ती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरच तुम्ही बघू शकता या ज्या मूर्ती आहेत, मी याआधी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये सती आसरा या नावाचा टाक दाखवला होता, मात्र ते बघा तुम्हाला या मूर्तीच्या स्वरूपात सुद्धा इथे उपलब्ध असणार आहे. याचं काय कमीत कमी साईज असेल आणि प्राइस काय असेल?
ही 3 इंचाची मूर्ती आहे, याला सात आश्रय म्हणतात ना.
Okay,
ही 7 देवींची मूर्ती आहे, हे यांच्या भाऊ आहे गवळी.
yes yes,
ही सात आश्रय मूर्ती आहे, याची किंमत आहे 2500 रुपये.
okay
आणि लहान पण भेटतं, याच्यात मोठे पण मूर्ती अवेलेबल आहे.
okay. तर त्याच्यात छोटा साईज कोणता असेल आणि सर्वात मोठा?
याच्यात 2 इंचाच्या मूर्ती असतात, त्याची किंमत 1200 ते 1500 रुपये असतात.
ओके. आणि हा जो साईज आहे याच्यापेक्षा पण मोठा साईज आहे की ही सर्वात शेवट,
मोठे पण बनवतात, आम्ही सर्व साईजच्या मूर्त्या बनवतात, स्वतः ऑर्डरप्रमाणे बनवून देतो.
म्हणजे ऑर्डर प्रमाणे तुम्ही? ओके. बघा तुम्हाला सगळ्याच साईजमध्ये या सती आसरा देवींच्या मूर्ती आहेत त्या मिळणार आहेत. आणि अनेक जण टाकांमध्ये या मूर्ती बघतात, पण अशा मूर्ती मी प्रथमच बघते आणि तुम्हाला जर या आवडल्या असेल तर तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्वच देवांच्या मूर्ती इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता आई तुळजाभवानीची ही मूर्ती आहे बैठ्या स्वरूपाची, अतिशय सुंदर वजनदार आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज बघायला मिळतात. ही बघा एक छोट्याशा साईजमध्ये माझ्या हातात आई तुळजाभवानीची ही मूर्ती आहे आणि यामध्ये हा मोठा साईज आहे. तर बघा तुम्हाला ज्या साईजनुसार ज्या मूर्ती हव्या असेल त्या वजनाने मिळेल. तर 1200 रुपये किलोप्रमाणे आहे आणि 2 किलो वजन आहे या मूर्तीचं. जर तुम्हाला अशी मूर्ती हवी असेल तर ही सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज आणि ती डिटेलिंग वर्क तुम्ही या पितळेच्या मूर्तीमध्ये बघू शकता. शिवाय असं म्हणतात की या पंचधातूच्या मूर्ती आहे आणि पंचधातूच्या मूर्तीमध्येच तुम्हाला हे सगळं कोरीवकाम बघायला मिळतं. या पंचधातूच्या मूर्तीमध्ये सर्व कोरीवकाम बघायला मिळतं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साईबाबांची सुद्धा मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती आहे. त्यानंतर तिरुमला श्री बालाजी यांची मूर्ती आहे आणि त्याच्यानंतर गरुड देव यांची मूर्ती आहे. साईबाबांच्या मूर्ती सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघायला मिळत आहेत. त्यानंतर अतिशय सुंदर असा सेट हा बघू शकता तुम्ही. दिवाळीमध्ये अनेक जण अशा प्रकारचा सेट घेतात. यामध्ये देवी लक्ष्मी आहे, श्री गणेश आहे आणि देव कुबेर सुद्धा आहेत. त्यानंतर शुभचिन्ह इथे कोरलेली आहेत. यामध्ये कासव आहे आणि चावी आहे, धनाची किल्ली आणि त्यानंतर चरण पादुका सुद्धा आहेत. तर अशा प्रकारे हे संपूर्ण जी बैठ्या स्वरूपाच्या या मूर्ती आहेत तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरी नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि नेहमीसाठी सुद्धा अशा प्रकारची ही मूर्ती आपल्या घरात स्थापन करू शकता किंवा जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून द्यायची असेल तर अशा प्रकारचा हा संपूर्ण सेट सुद्धा तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. तर जवळजवळ 1500 रुपये या पूर्ण सेटची किंमत आहे आणि अतिशय सुंदर दिसतंय. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू आणि श्री स्वामी समर्थ यांच्या मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतात, एकापेक्षा एक आणि तुम्हाला हव्या त्या व्हेरायटीमध्ये इथे बघायला मिळतात. तुम्ही स्वतः या मूर्तींची पारख करून घेऊन जाऊ शकता. ज्यांना ऑनलाईन मागायचे असतील तर ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. बैठ्या स्वरूपाची मूर्ती आहे आणि सगळेच जे शुभचिन्ह आहे इथे कोरलेले आहेत.
अशा प्रकारची ही छोटीशी मूर्ती आहे आणि यामध्ये जर तुम्हाला उभ्या स्वरूपाची मूर्ती हवी असेल तर उभ्या स्वरूपाची मूर्ती सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि छान असं काम केलेलं तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्वामी समर्थांची मूर्ती आहे, व्याघ्रासनावर बसलेली स्वामी समर्थांची मूर्ती आहे बैठ्या स्वरूपाची आणि तुम्ही बघू शकता या मूर्तीमध्ये जेव्हा आपण या मूर्तीची स्थापना आपल्या घरी करतो तेव्हा अगदी त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येईल अशी या प्रकारची ही पंचधातूची मूर्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर ज्यांचं कुलदैवत खंडोबा असतील तर अशा प्रकारची मूर्ती सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. देव खंडोबा हे आपल्या म्हाळसा देवीसोबत आहेत. हे वेगळ्या प्रभावामध्ये ही मूर्ती तुम्ही बघू शकता, खंडोबाची मूर्ती आहे. त्यानंतर इथे पंचमुखी हनुमान आहेत. अनेक जण पंचमुखी हनुमानाची पूजा करत असतात. उभ्या स्वरूपाची ही मूर्ती आहे. बैठ्या स्वरूपाची श्री हनुमानांची मूर्ती हवी असेल तर ते सुद्धा आहेत आणि यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या मूर्ती प्रभू श्री हनुमानांच्या इथे बघायला मिळत आहेत. त्यानंतर माझ्या हातात तुम्ही बघू शकता श्री पद्मनाभ स्वामी यांची मूर्ती आहे. छान छान भगवान श्री हरी विष्णू हे शेष नागावर शयन करतायत आणि देवी लक्ष्मी सुद्धा इथे विराजमान आहे. त्यांच्या नाभीतून कमळ, ब्रह्मकमळ निघालेलं आहे आणि त्यांच्या हाताला शिवलिंग सुद्धा दिलेला आहे. असा हा पूर्ण पद्मनाभ स्वामी मंदिरातील श्री भगवान विष्णू यांची ही प्रतिमा तयार करण्यात आलेली आहे. तर असा हा संपूर्ण सेट सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी घेऊ शकता. अतिशय वजनदार आहे आणि तुम्ही याची डिझाईन सुद्धा बघू शकता. त्यानंतर जसं आत्ता आपण मूर्ती बघितल्या त्या नॉर्मली आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असतो, पण युनिक असं काय आहे तर युनिकमध्ये अशा प्रकारच्या देवांच्या मूर्ती आहेत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता भगवान श्री गणेश आहेत. यांची ही मूर्ती तुम्ही उचलून बाजूला ठेवू शकता आणि त्यांच्यासाठी स्पेशली हे सिंहासन तयार करण्यात आलेलं आहे. अनेक जण आपल्या देवघरासाठी आणि दरवर्षी जे श्री गणेशाची स्थापना आपल्या घरामध्ये करतात त्यावेळी अशा प्रकारे श्री गणेशाची पंचधातूची मूर्ती सुद्धा स्थापन केली जाते. तर त्यासाठी ही योग्य आणि उत्तम अशी ही मूर्ती आहे श्री गणेशाची. जी प्रभावळ मागे बघू शकता, हा पूर्ण सिंहासन आहे, ते रिमूव्हेबल आहे, ते सगळं तुम्ही वेगळं करून ठेवू शकता. हे बघा, हे सगळे पार्ट्स त्याचे वेगवेगळे होतात आणि ही प्रभावळ सुद्धा वेगळी निघते. नुसतं जर तुम्हाला पाटावर स्थापना करायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही पाटावर सुद्धा ही विराजमान करू शकता आणि जेव्हा सिंहासनावर स्थापित करायची असेल तर हे सिंहासनाचे पार्ट्स तुम्ही याला एकत्र जोडू शकता. आणि ही मीडियम साईज आहे. भगवान श्री गणेशाच्या जी मूर्ती आहे त्याचा साईज तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि ते जे काही काम केलेलं आहे त्या प्रभावळीवर काम बघू शकता, त्या सिंहासनावर काम बघू शकता आणि श्री गणेशाच्या मूर्तीमध्ये ते काम बघू शकता. अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसेल अशा प्रकारचं हे काम आहे. तर हा बघा, हा सुंदर असा सिंहासनासकट जर तुम्हाला श्री गणेशाची मूर्ती हवी असेल तर जवळजवळ 4000 रुपयापर्यंत हा संपूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे.
आणि त्याच्यानंतरच तुम्ही बाजूला बघू शकता शिवलिंग आहे. या मूर्ती तर वजनदार आहेतच, त्या किलोच्या भावाने तुम्हाला इथे मिळणार आहे. हे अतिशय वजनदार असं शिवलिंग आहे आणि यामध्ये नागाची ही जी प्रतिमा आहे ती सुद्धा रिमूव्हेबल आहे. जर तुम्हाला अनेक जण फक्त शिवलिंगच ठेवतात, मग त्याच्यावर नाग ठेवत नाही, तर हव्या त्या पद्धतीने सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. तर अशा प्रकारे तुम्ही हे रिमूव्ह करून सुद्धा ठेवू शकता आणि एकत्र सुद्धा ठेवू शकता. आणि याच्यावर सुद्धा तुम्ही काम बघू शकता, जे शेषनाग आहे त्यांच्यावर सुद्धा तुम्ही हे काम बघू शकता. शिवलिंगावर सुद्धा छान असं कार्विंग केलेलं आहे आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय डिझाईनदार हे शिवलिंग आहे. बघा हे भारी आहे, 4 किलो वजनाचं आहे. जवळजवळ मी हातात घेते तरी ते वजनदार आहे. तर जवळजवळ 4 किलोची ही शिवलिंग तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि याही व्यतिरिक्त तुम्हाला यापेक्षाही मोठा साईज हवा असेल, यापेक्षा छोटा साईज हवा असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल असणार आहे. त्यानंतर देवपूजेसंबंधित लागणारं साहित्य तुम्हाला इथे मिळणार आहे. मग देवघर सजवण्यासाठी किंवा आपलं घर सजवण्यासाठी अशा प्रकारचे दिवे सुद्धा आपण घेऊन जाऊ शकता. अतिशय सुंदर मोराच्या डिझाईनमध्ये हा दिवा बघू शकता. लामण दिव्या पॅटर्नमध्येच हा दिवा आहे. छान इथे सुद्धा तुम्ही ज्योत लावू शकता आणि इथे पंच दिवा आहे तो सुद्धा लावू शकता. आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे या दिव्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला धूपदान सुद्धा इथे वेगवेगळ्या युनिक डिझाईनमध्ये पाहायला मिळतं. अशा प्रकारचे हे धूपदान आपण आधी दाखवलंय, हे तर तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय हे धूपदान आहे कासवाच्या प्रतिमेमध्ये. इथे धूप लावला तर यातून मंद मंद धूप असा बाहेर पडेल. तर अशा प्रकारचे हे पितळी धातूचं धूपदान आहे, त्याच्यावर छान मोर सुद्धा काढलेला आहे. त्यानंतर हे कमळाच्या डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं धूपदान आहे आणि ते दिसायलाही अतिशय सुंदर आणि उत्तम दिसतं. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इथे सर्व वस्तू मिळणारच आहे. बघू शकता तुम्ही एकापेक्षा एक लांबण दिवे आहे, त्या वेगळ्या साईजमध्ये सुद्धा, डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही हे सर्व प्रकार इथे बघू शकता लामण दिव्याचे. लामण दिव्या व्यतिरिक्त मुख्य प्रवेशद्वाराला आपण अनेक वस्तू लावत असतो, तर अशा प्रकारचेच या वस्तू सुद्धा इथे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता गजकडी आहे, तर अशा प्रकारची ही गजकडी तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावू शकता. छान याला घंटी सुद्धा आहे, डोअर बेल म्हणून सुद्धा तुम्ही लावू शकता. याहीपेक्षा जर तुम्हाला छोटी मुख्य दरवाजाला लावायची कडी हवी असेल तर अशा प्रकारचे या वेगवेगळ्या प्राण्यांच्या डिझाईनमध्ये तुम्हाला या कड्या मिळू शकतात. डोअर कडी आहेत, यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज आणि डिझाईन बघायला मिळतील. या गणेश गजकडीबद्दल तुम्हाला आणखी एक सांगायचं झालं तर जर तुम्ही हे मुख्य दरवाजाला जेव्हा लावता तर श्री गणेश हे प्रतीक आहे समृद्धीचं, आनंदाचं. तर हे जेव्हा आपल्या प्रमुख मुख्य दाराला आपण लावतो तेव्हा जेव्हाही ही बेल वाजते तेव्हा आपल्याकडे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे अशा प्रकारचे हे गजकडी चिन्ह तुम्ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नक्कीच लावू शकता.
जसं तुम्हाला आधी ज्या मूर्ती दाखवल्या त्यामध्ये वेगवेगळे साईज तुम्हाला मिळणार आहे. हे प्रत्येक मूर्तींच्या साईजमध्ये तुम्ही बघू शकता आणि त्याच्यात वेगळ्या युनिक डिझाईन तुम्ही बघू शकता. ज्याप्रमाणे श्री गणेश आणि देवी सरस्वती शिवाय देवी लक्ष्मी यांची मूर्ती दाखवली, अगदी त्याचप्रमाणे वेगळ्या डिझाईनमध्ये, युनिक डिझाईनमध्ये या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. याची साईजसुद्धा मोठी आहे आणि याहीपेक्षा आणखी मोठ्या साईज हव्या असतील तर इथे तुम्ही बघू शकता सर्वच देवांच्या प्रतिमा तुम्हाला वेगळ्या साईजमध्ये बघायला मिळतात. अगदी छोट्या छोट्या मूर्तीपासून तर मोठ्या साईजमध्ये या मूर्ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर घराच्या डेकोरेशनसाठी पितळेच्या अशा वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता. यामध्ये पाणी भरून त्यात गुलाबाच्या पाकळ्या, फुलं वगैरे तुम्ही टाकू शकता आणि सोबतच हे 4 दिवे तुम्ही या 4 साईडला लावू शकता. त्यानंतर इथे तुम्ही बघा, इथे घंटी सुद्धा दिलेली आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक असं दिसतं हे, खूप सुंदर. आणि तुम्हाला स्वतःसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर अशा प्रकारची ही उत्तम आणि खूप सुंदर वस्तू आहे देण्यासाठी. आणि या सर्व पितळेच्या पंचधातूच्या वस्तू ज्या आहेत तुम्हाला वजनाच्या दरामध्ये मिळणार आहे. दरवाजाला लावायसाठी वेगवेगळ्या ज्या डोअर कड्या आहेत किंवा आणखी वेगवेगळ्या डिझाईन आपण मुख्य दरवाजाला लावू शकतो. जसे सूर्यप्रतिमा आहेत किंवा गजकडी आहेत किंवा अनेक प्रकारच्या ज्या कड्या आहेत आणि घर सजवण्यासाठी ज्या वस्तू आपण पितळेच्या धातूमध्ये लावणार असाल त्या सर्व वस्तू इथे मिळणार आहे एकापेक्षा एक डिझाईनमध्ये. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाची मूर्ती तुम्ही युनिक डिझाईनमध्ये इथे बघू शकता. छान गौमाता सुद्धा आहे त्यांच्या पाठीमागे. आणि अशा प्रकारच्या ज्या वजनदार मूर्ती आहेत त्यांच्यासाठी स्टँड म्हणून सुद्धा इथे एक वेगळ्या प्रकारचं जे टेबल तयार करण्यात आलेला आहे पितळी धातूमध्ये. तर घर सजवण्यासाठी नक्कीच अशा प्रकारचे हे जे वस्तू आहेत त्या तुम्हाला इथे एकाच दुकानात मिळणार आहेत. तर आता देवघरासाठी लागणाऱ्या अगदी छोट्या छोट्या मूर्ती आणि घरासाठी लागणाऱ्या सर्वात मोठ्या मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे हव्या त्या साईजमध्ये. त्याही व्यतिरिक्त जर मंदिरामध्ये आपण बघतो कुठलं शिवलिंग असेल तर त्याच्यावर एक कव्हर लावलेलं असतं पितळेचं किंवा सोन्याचा मुलामा लावलेलं अशा, तर असे हे जे आहे जे कव्हर शिवलिंग पूर्णतः तयार केलेल्या हे मंदिरासाठी इथे बनवून घेता येतं. तर ज्यांच्याकडे पण शिवमंदिरं असतील किंवा अन्य कोणतेही देवांची मंदिरं असतील तर त्यांना जर अशा प्रकारचा हे सेट बनवून घ्यायचा असेल तर अशा प्रकारचं जे कवर आहे पितळी धातूचं ते सुद्धा इथे बनवून मिळेल ऑर्डरप्रमाणे. तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन घेऊन जाऊ शकता नक्कीच. तर अशा प्रकारे या गौरी शंकर मार्केटमध्ये आणि गौरी शंकर मेटल आर्टमध्ये तुम्हाला या सर्व देवांच्या मूर्ती मिळणार आहे, देवपूजेसंबंधित लागणारं संपूर्ण साहित्य मिळणार आहेत आणि या सर्व पूजा साहित्य आणि देवांच्या मूर्तीबद्दल आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं.
तुमचा पण नमस्कार, तुम्ही आल्यावर.
अच्छा.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा देवपूजेसंबंधित लागणाऱ्या साहित्यांची खरेदी करणार असाल, देवांच्या मूर्ती तुम्हाला हव्या असतील, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत या देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. तुम्ही जर भुलेश्वर मार्केटमध्ये ही खरेदी करणार असाल तर गौरी शंकर मार्केट अगदी कोणालाही विचारलं तरी तुम्ही या दुकानामध्ये पोहोचू शकता. मुंबई पांजरापोळ कंपाऊंडमध्ये ही शॉप आहे आणि अर्थातच गौरीशंकर मार्केट या नावाची ही संपूर्ण दुकान आहे. तिथे तुम्हाला देवासंबंधित मार्बलच्या मूर्ती, पितळेच्या मूर्ती, पंचधातूच्या मूर्ती आणि देवपूजेसंबंधित संपूर्ण साहित्य, शिवाय वास्तू संबंधित वस्तूसुद्धा इथे एकाच छताखाली मिळणार आहे. तर तुम्ही या दुकानाला नक्कीच भेट देऊ शकता. अशाच काही देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला नक्की सुचवा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.